अरे बापरे, अं, माझ्यासाठी तुम्ही खूप इम्पॉर्टंट आहात. म्हणजे माझ्यासाठी बॅकबोन आहात तुम्ही. म्हणजे जितकं प्रेम तुम्ही माझ्यावर करता त्याहून जास्त तू तुम्ही अथांगवर करता. तुमच्या दोघांचा बॉन्ड बघून मला खूप छान वाटतं. आणि अ, एवढंच सांगेन की स्वतःची काळजी घ्या, कारण मध्ये खूप आजारी पडता तुम्ही. काही सरट बरट खाऊ नका, नीट राहा. कारण अ, मला माझी इच्छा आहे की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या बाजूला पाहिजे.
नमस्कार मंडळी, तर आज फादर्स डेच्या निमित्ताने एक खरंच अतिशय गोड बाप लेकीची जोडी माझ्यासोबत आहे. खरं तर हास्यजत्रा सेटवर मी आहे आणि तिने येऊन सरप्राईज दिलं आहे. स्वागत करूया Arun Kadam आणि त्यांची लेक सुकन्या यांचं. खूप स्वागत दोघांचंही.
नमस्कार, Thank you.
<laughs> येस, कसे आहात दोघं?
नमस्कार राशी.
आणि ना आम्ही व्हिडिओज बघत असतो, कमाल असतात. म्हणजे अरुण सर उत्तम त्यांची आजोबांची ड्युटी सांभाळताना दिसतात आम्हाला. येस, हो
आता इथे इंटरव्ह्यू चाललेला सुरू असला तरी त्यांचं लक्ष नातूकडेच आहे.
हो, अथांगाकडे आहे. तो मागे धावपळ करतोय, तो लहान असल्यामुळे आणि सगळ्यांचा लाडका असल्यामुळे सेटवर.
हो हो.
पण अ, अरुण सर इतकी वर्ष लहानाची मोठी मी त्यांना बघत झाले, आम्हाला इतकं हसवलंय त्यांनी. घरात अरुण सर कसे असायचे? सेम?
सेम सेम, काही फरक नाही आहे, सेम. त्यापेक्षा ह्यापेक्षा अजून जास्त असतात घरी.
हां, घरी.
हो हो.
<laughs> पण अ, सरांमधले काय गुण तुझ्याकडे आलेत का ह्युमरचे?
हां, बऱ्यापैकी आलेत, बऱ्यापैकी आले.
हां,
आमचं तसं चालू असतं, पण बाप बाप आहे, तर तिथे मी थोडी मागे पडते.
हम्म. है ना? <laughs> येस.
<laughs>
पण सर, अ, म्हणजे आपल्याला इथे आल्यावर ना आपल्याला ती एक बीट पकडायची असते. घरी गेल्यावर कोण जास्त वैतागले का? म्हणजे तुम म्हणजे Sukanya I I am sure तुमच्या बाजूने असेल.
हं.
मॅमचं काय म्हणणं असायचं की बस झाली आता जोक्स किंवा काय?
नाही, असं काही नाही. खरं तर कसं एक मूड असतो ना, म्हणजे आमच्या घरात भांडणं फार कमी होतात.
हम्म. हा.
नाही होतात, नाही असं नाही, भांडणं होतात, पण त्याचं एक लिमिट असतं. तर विषय संपला, विषय संपला.
हम्म.
आणि प्रत्येक गोष्टीचं त्या म्हणजे ती वेळ महत्त्वाची आपण टाळून टाकायची आणि परत एन्जॉय करायला लागायचं, परत मजा गंमत.
हम्म. येस.
आणि हे लाईफ, आपलं म्हणणं काय आहे की छोट्या छोट्या गोष्टी प्रॉब्लेम्स आहेत, कोणाच्या घरी नाही प्रॉब्लेम, सगळीकडे प्रॉब्लेम्स आहेत, पण ते थोडंसं सॉल्व करून त्याच्यावर पुढे जाण्याचं फार गरजेचं आहे.
हम्म. हम्म. येस. हम्म. ट्रू.
तर मी प्रयत्न असतो की मी कुठेही, माझं म्हणणं असतं की आपल्याला जे आयुष्य मिळाले ते जास्तीत जास्त एन्जॉय करा, त्याचा आनंद घ्या.
हम्म. लार्ज. हम्म. <laughs> पण आता अ, आई झाल्यानंतर सुकन्या बऱ्याच अशा क्वालिटीज असतील ना की आपल्याला खूप नव्याने कळतात. आपण बाबांना तर बघत असतो, पण जोपर्यंत आपण त्या प्रोसेसमध्ये पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला कळत नाही. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या तू आई झाल्यावर तुला कळल्या आहेत आणि आई बाबांकडनं दोघांकडनंही ते क्वालिटीज तुझ्यामध्ये आता येत आहेत हळूहळू?
अ, मी अथांग झाल्यानंतर मी अ, जेवण बनवायला शिकले.
हां.
आधी ओके ओके होतं, पण त्याला मला असं वाटायचं की माझा पोरगा मला म्हणेल की मला हे बनवून दे, तर मला ते अचूक आणि छान अ, बनवता आलं पाहिजे.
हम्म. हम्म. आ- आलं पाहिजे. हम्म.
ते मी जेवण शिकले. मग अ, आधी मी खूप अलर्ट नसायचे, मी माझ्या तंद्रीत असायचे.
हम्म. हम्म.
म्हणून आता मी अशी डोळे उघडल्यापासून जी अलर्ट असते ती डोळे बंद होईपर्यंत अलर्टच राहावं लागतं मला.
हां.
आणि अ, हे नेहमी म्हणायचे, जेव्हा तू आई होशील तेव्हा तुला कळेल. हे खूप क्लिशे लाईन आहे, पण अ, ही सत्य आहे.
हम्म. हम्म. इम्पॉर्टंट आहे आणि
सत्य
हां, म्हणजे
खरंच तितकीच ट्रू आहे.
हो.
आम्ही आमच्या घरी असताना तिने काही फार काही कधी केलेलं नाही,
हम्म.
काहीच नाही केलं. म्हणजे कॉफीचा मगही पप्पा आणून द्यायचे आणि घेऊनही जायचे.
हम्म. आ,
इतकं काय म्हणतात लाडवलेली आहे मी.
वाव. हम्म. येस, पण हम्म.
जेवण बिवण पण नाही. पण मग अगदी शेवटी शेवटी आम्ही तिला सांगितलं, आता बाबा ठरले, आता तुला मग मग ती हळूहळू शिरा बनवायला लागली, हळूहळू चपात्या चपात्या म्हणजे फुल नकाशा.
हम्म. हम्म.
हां
हां, आता जमतात.
हो, आत्ता बऱ्यापैकी जमतं.
हां.
येस, ये गेस्ट अपिअरन्स आलेला आहे आपल्याकडे अथांग.
<laughs>
येस, हाय कर कॅमेराला, हाय कर.
हाय कर कॅमेरामध्ये.
हाय
होय, काय काय म्हणतो तुम्हाला आजोबा? आजू
बाबा.
बाबा.
बाबा?
हम्म.
बाबा कुठे आहेत अथांग?
ए बाबा कुठे?
नो, आता तो
नाही,
गुंडू बाबा कुठे?
त्याच्यामध्ये रोज.
हे लहान मुलांचं एक असतं, कॅमेरा बंद झाला की सगळं बोलतील,
हां <laughs>
हा, हो हो हो.
कॅमेरा रोल झाला की काहीच नाही बोलणार.
हां, गुंडू बाबा कुठे?
बरं मला बाबा, बाबांना रोज दे,
Okay bye.
बाबांना रोज दे.
बाबांना रोज दे. इकडे इकडे.
कॅमेरात नाही ते बाबा.
Thank you thank you.
Yes, आणि आम्ही खरंच मी अ, नियमितपणे तुमचे रील्स बघत असते. तुम्ही कुठे फिरायला जाताय मला अपडेट असतो. राणीच्या बागेत गेला होता. <laughs> पण अ, म्हणजे तू जसं म्हणालीस की माहेरी असताना सगळं हातात मिळायचं, तसं माझ्या घरी सेम आहे.
<laughs>
आ, म्हणजे आपण बाबांचे जास्त क्लोज असतो, पण अ, ती एक बोलतात ना एक जबाबदारी किंवा ते ऑर्थोडॉक्स कुठेतरी मोडणं, ते आलेलं इतक्या प पिढ्यांपासून की नाही मुलगी असतं असं, आपण ते जेव्हा आपल्या वडिलांकडनं येतं ना तेव्हा आपण असं असतं की आपण जग जिंकलंय, है ना?
हो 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 हो.
ती फिलिंग कशी काय एक्सप्रेस करशील?
अ, माझ्यासाठी अ, म्हणजे माझी मम्मी मला ना, मी बी एस सी करत होते, जय हिंदमध्ये होते, आणि तेव्हा मला खूप कंटाळा आला, म्हणजे मला नाही जमत आहे, मला नाही हे फील्ड आवडत नाही आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म,
आणि मग तेव्हा पप्पांनी विचारलं, मग तुला काय करायचं? मी बोलले मला ना हे ड्रॉइंग्स वगैरे खूप आवडतात, मला ना आर्टिस्ट व्हायचं आहे.
हम्म.
तर माझ्या मम्मीचं होतं की अ, माझ्या घरात एक आर्टिस्ट आहे, मी त्याचा स्ट्रगल बघितलं, मला दुसरा नको आहे.
<laughs> हम्म,
तर ती अगेन्स्ट होती, पण पप्पा म्हणाले तुला जे करायचं ते कर.
हम्म,
मग तिचं स्वप्न होतं की हिने डॉक्टर व्हावं.
तेव्हा हां, आणि तेव्हा मला
हम्म.
आमच्या घरात एखादा डॉक्टर झाला तर
त्यांनी सपोर्ट
हां, ते हां.
मग पुढची पिढी. हां
तेव्हा मला त्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज अशी ग्राफिक डिझायनर म्हणून उभी आहे.
हम्म,
आणि ऑल thanks to हिम की त्यांनी तेव्हा ते उभे राहिले माझ्या बाजूला आणि माझ्या डोक्यावर त्यांनी तेव्हा तो हात ठेवला.
हम्म. हो. येस.
नाही नाही. आणि महत्त्वाची गोष्ट काय की अरुण कदमची पोरगी डॉक्टर झाली तर लोक मोर्चे काढतील ना.
पण अ, खरं तर ते जेनेटिकही असतं ना, की सर कलाकार म्हटल्यावर काही ना काही, कोणती ना कोणती कला तर मुलीमध्ये असणारच. पण सर तुम्हाला विचारेन, जेव्हा मी माझ्या वडिलांना बघते ना, माझ्याबद्दलचं प्रेम त्यांच्या डोळ्यात दिसत असतं. अ, इतकी म्हणजे आपण जे तुम्ही ज्या काळात वाढलात ना, तेव्हा मुलींनी हे नाही करायचं ते, पण एक काय एक असं होतं जेव्हा तुम्ही जेव्हा बाबा झालात किंवा मुलगी झाली आपल्याला कळलं, ते सगळं मागे राहिलं आणि आता माझी मुलगी माझा विश्व असणार आहे. एक मोमेंट.
हां, मग तेच की हे झाल्यापासून माझं मला मागे वळून बघता आलं नाही.
हं.
म्हणजे माझं काम सुरू झालं छान प्रकारे आणि जे काही मला कामाचे पैसे मिळायचे काय त्याच्यात छान छान तिला मी कॉस्ट्युम त्याचं म्हणजे ड्रेस बीस ते त्या लहानपणाचे लोक विचारायचे कुठून आणायचे.
हं. हं. हं, हं.
मी कुठेही दौऱ्याला गेलो की तिकडे छान मिळेल ते घेऊन यायचो.
हं.
आणि दुसरी गोष्ट की आपली मुलगी ही किती टफ असायला पाहिजे, कारण मुलगी म्हटल्यानंतर पुन्हा आलं टेन्शन आयुष्यात.
हं. येस. हं.
मग तिला आम्ही जुडो कराटेचे क्लासेस सुरू केले
अरे वाह! <laughs> वाह!
की बाबा माझी पोरगी समजा कोणाला स्वतःला स्वतःला सेल्फ डिफेन्स तिला करता आला पाहिजे.
स्वतःला हे केलं आलं सेल्फ डिफेन्स. हं.
मग एकदा असंच गडबड झाली शाळेमध्ये, तिचा एक मुलगा तिला खूप त्रास द्यायचा, केस बीस तिचा ओढायचा आणि मला सांगितलं, पप्पा पप्पा मला तो मुलगा त्रास देतो.
हं. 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 हं.
अरे मग आपण जुडो कराटे कशाला शिकलो?
<laughs>
मग दुसऱ्या दिवशी ती ढाप ढूप, हां, ब्लड बीड असं, हां.
<laughs> <laughs>
आणि मग तिसऱ्या दिवशी शाळेत बोलवलं आम्हाला, तर मी बायकोला तुझा मी नाही ना.
शाळेत बोलावलं. <laughs>
मग बायको गेली आणि सांगितलं असं झालं. तर ते तसं आहे म्हणजे की आपलं म्हणणं की आत्ताच्या सगळ्या पिढीच्या सगळ्या लोकांना स्वतःवरती म्हणजे कोणावरती अवलंबून राहता कामा नये.
हं. Very true.
म्हणजे तिला मला तिला माहिती आहे की तिच्यात काय कला आहे.
हं.
खरं तर मी लोकांना सांगतो की प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांमध्ये काय जम्स आहे ते ओळखायला पाहिजे, काय किडा आहे तो ओळखायला पाहिजे, त्या हिशोबाने त्याला तिकडे त्याचा कल जाऊ द्या.
हं, हं. हं. त्या त्या क्षेत्रात. हं.
आता मला माहिती आहे ही चौथीला असताना डान्स करत होती, तर मी आंघोळ करून आलो तेव्हा ही म्हणाली, मला अरे डान्स करते, छान करते. ती म्हणाली रोजच करते. म्हटलं तसं नाही, टी व्हीत बघ, टी व्हीतला जो डान्स आहे ती फॉलो नाही करत आहे, तिचा वेगळा डान्स आहे टी व्हीतला.
हं. <chuckles> हं.
म्हणजे ती कोणाला फॉलो करणार नाही, सेम टू सेम हिरोईनसारखा डान्स करणार नाही, तर तिचं स्वतः आतलं काही वेगळं असेल त्या गाण्यावरती ती करेल.
हं. हं.
मग तिला आम्ही भरतनाट्यम सुरू केलं आणि आज ती गव्हर्नमेंटची तिसरी एक्झाम पास झाली.
हं.
अजून दोन एक्झाम दिले तर ती कदाचित प्रोफेसर होईल कॉलेजसाठी.
हं. ओह!
आणि आता कॉलेजच्या मुलांना, हां कॉलेजच्या मुलांना ती शिकवते वगैरे डान्स तिचा.
हे नव्हतं माहिती. <chuckles> वॉव! हं.
म्हणजे आणि त्या काळामध्ये जेव्हा लग्न झालं नव्हतं तेव्हा दोन तीन हजार रुपये कॉलेजमधून यायचे तिला.
हं. हं.
येस, पण अ, जे असं ह्या क्षेत्रात असणं बरेच मोमेंट्स फॅमिलीसोबतचे मिस होतात, पण किती प्राऊड मोमेंट वाटायचं की माझ्या वडील सगळ्यांना हसवतात, ती एक वेगळी गोष्ट असते. आणि प्रत्येक मुलीला वडिलांबद्दल इतकं कौतुक असतं ना की माझे बाबा असं टी व्हीमध्ये दिसलं की ते कौतुक वाटायचं सांगताना.
खूप वाटायचं, म्हणजे हे मला खूप उशिरा कळलं.
हम्म.
आधी मला असं वाटतं काय, म्हणजे माझ्या कुठल्याच ह्याला नसायचे, माझ्या गॅदरिंगला नसायचे, माझ्या बर्थडेजना नसायचे, त्यांना माहितीही नसायचं मी कुठल्या स्टँडर्डला आहे, म्हणजे कुठल्या ग्रेडला आहे तेही त्यांना माहिती नसायचं.
हां.
आम्ही कॉलेजच्या ॲडमिशनला गेलेलो तेव्हा मला फर्स्ट लिस्टला नॅशनल लागलं आणि मग नंतर जय हिंद लागलं थर्ड लिस्ट.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी माझ्या मित्राशी बोलत होते, त्याला हिंदुजा लागलेलं, तर ह्यांच्या डोक्यात हिंदुजा बसलेलं.
हम्म.
मग ते सगळ्यांना सांगत माझ्या मुलीला हिंदुजा लागलं.
हां. जर
मी बोलले पप्पा मी हिंदुजामध्ये नाही, मला जय हिंदमध्ये लागलं. मग ते म्हणे ओके ओके.
हम्म.
मग मी त्यांना सांगितलं की हे बघा, आपण पंधरा ऑगस्टला काय करतो, जय हिंद, ती माझं कॉलेज, ते माझं कॉलेज आहे.
हम्म.
तर त्यांना तसं लक्षात ठेवायला लावलं.
वा. पण सर, जर उद्या ही ही म्हणाली असती की मला ह्या क्षेत्रात यायचं, अभिनय आवडतोय, ऑब्व्हियसली तुमचा सपोर्ट असताच त्याच गोष्टीला.
हां हां ऑब्व्हियसली.
हम्म.
म्हणजे मी तिला ऑडिशनला पण दोन तीन पाठवलं, पण तिथे फार काही तिचं घडलं नाही.
हम्म. हम्म.
तर मला माहिती आहे ना की कशात ती जास्त करू शकते किंवा काय करू शकते.
हम्म. हम्म.
आणि पूर्वी कसं एकटं बिकटं सोडणं जरा मला ते भीतीच वाटायची, त्यामुळे मी म्हणजे काही गोष्टी नाकारल्या, नको.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण जेव्हा एखादा सिनेमा आला तेव्हा मी ट्राय केली तिला, पण त्यांना जसं कॅरेक्टर पाहिजे तसं तसं ती तिच्याकडनं अजून निघत नव्हतं, त्यामुळे मी थांबवलं म्हटलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिलाही कळलं पाहिजे की बाबा आपण करतो ते किती चांगलं आहे, किती कितपत आपल्याकडे आहे, तिच्यात क्वालिटी डान्सची आहे, ते तिने हंड्रेड पर्सेंट करावं.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्याच्याबद्दल तर मी फुल ऑन सपोर्ट असतो. म्हणजे माझं म्हणणं आहे की उगाच तिथं जाऊन रडायचं नाही, कुणीतरी ओरडणार की येत नाही आणि तू कशाला आली, हे ओळखीचे लोक असेच येतात, असं नाही झालं पाहिजे.
हम्म. ट्रू. खरं आहे. पण जसं मी म्हणाले की वडिलांचा सपोर्ट हा उत- पाहिजेच असतो आपल्यासाठी, की कुठल्याही क्षेत्रात आपण जेव्हा पाऊल ठेवतोय तितकाच सपोर्ट ना सर फॅमिलीचाही लागतो. आणि प्रत्येक सिच्युएशन प्रत्येकाच्या आयुष्यातली सेम सिच्युएशन नसते. आज हा दिवस आहे तर उद्या वेगळा असेल, प्रत्येक दिवस वेगळा असतो. हिच्याकडनं एक अ, मला असं वाटतं मुली लगेच मॅच्युअर होतात. हे माझे वडील सारखे बोलत असतात की माझी मुलगी लवकर मॅच्युअर झाली.
हम्म, हम्म.
सुकन्याच्या बाबतीत कसं होतं, कसं अ, तिने सगळं अ, ती ती सिच्युएशन हँडल केली आहे?
हां, म्हणजे आता ती जेव्हा लहान होती तेव्हा ती आम्ही तिच्याकडनं काहीच अपेक्षा केली नाही.
हम्म.
अभ्यास करायचं, खायचं प्यायचं, मजा करायची, मस्ती करायची. तिला आम्ही खेळायला म्हणजे गार्डन बिर्डन इकडे तिकडे सगळीकडे घेऊन जात होतो. फक्त एक गोष्ट सांगितली होती की तू तुला एखादा मुलगा आवडला तर बिनधास्त सांगा मला, घाबरून.
हम्म.
म्हणजे मुळात आता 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 सगळीकडे तीच परिस्थिती, म्हणजे कास्ट काय महत्त्वाचं नाही.
ते हो. हो.
की माणूस चांगला असणं फार गरजेचं आहे.
हं.
तर ते तू कुठल्याही कास्टचं असलं तर आम्हाला चालेल, फक्त त्याची बॅकग्राऊंड व्यवस्थित असायला पाहिजे, म्हणजे घर त्याचं चांगलं असायला पाहिजे, जिथे तू राहणार तिथे चांगलं आहे.
हं.
आता आपण चाळीतून फ्लॅटमध्ये आलो, फ्लॅटमधून चाळीत जर गेलीस तर परत तुलाच त्रास होईल त्याचा.
हं. इतकं सिम्पल आहे हे.
या सगळ्या हां या सगळ्या गोष्टीचा तू विचार कर, स्वतः विचार कर, तुलाच आवडायला पाहिजे.
येस. हं.
आणि आम्ही असं पळून बिळून जायची काही गरज नाही, आम्ही आहोत, एकच आहेस तू आम्हाला मुलगी, जे काय आहे ते आम्ही तुला सांगू, समजून सांगू.
हं. हं.
पण आजपर्यंत तिने आमच्या शब्दाच्या बाहेर कधी नाही.
हं.
आम्ही जे करू ते, तिला दोन मुलं आवडली होती, पण अंदाज घेतला तिच्या लक्षात आलं काही खरं नाही हे.
हं. मग अरेंज.
बघा.
<laughs>
<laughs> पण मग हं, हं.
म्हणजे कॉलेजमधलेच होते, त्याच्यामुळे ते कळतं ना.
पण तेही येऊन तू आई-बाबांना सांगितलं होतंस? म्हणजे इतकं फ्रेंडली.
हा, म्हणजे
हां,
नाईस.
मित्रच होते तेव्हा,
Yes, yes.
किंवा मा
तर त्यांनाच ते कळलं मी सांगण्यापेक्षा.
हं, हं.
माझ्यापेक्षा जास्त
ते कळत असतं घरच्यांना.
हां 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 आपणच.
आपण उगाच हां.
हां,
पण अ, ते अ, जेव्हा ती वेळ येते ना, की आता नाही, आता मुलगी काही वर्ष, वडिलांना कळलेलं असतं की आता काही वर्षात मुलगी आपली तिच्या घरी जाणार, म्हणजे सासरी जाणार. तर ती एक फीलिंग असते. प्लस तुम्ही आता म्हणालात, की जे तुम्ही अ, ती दिशा दाखवलीत, की त्या दिशेवर ती चालत गेली. ती फेज कशी होती जेव्हा ही एक दुसऱ्या घरात स्टेप इन होते, वडील म्हणून ती एक इमोशनल बॅगेज तो असतोच आपल्याला.
नाही, इमोशनल म्हणण्यापेक्षा की माझ्या मुलीला म्हणजे मी जे काही आता संस्कार दिलेत, मी काय शिकवले किंवा आमच्या इकडे जे काय आहे, तर तिचं पुन्हा त्रास होता कामा नये, त्याच्यासाठी त्रास व्हायचा की ती फॅमिली की हिला सपोर्ट करायला पाहिजे, चांगलं करायला पाहिजे.
हं.
बरं, तिच्यात असं काहीच नुकसान करणं करण्यासारख्या काही गोष्टी नाही आहेत किंवा कोणाला त्रास देणं किंवा बडबड करणं, भांडण करणारी मुलगी नाही आहे.
हं.
तर तसं तिचं सगळं छान छान व्हायला पाहिजे. म्हणजे ती रडली नाही पाहिजे, ती मग मला फिलिंग, मला त्रास होतो म्हणजे कशी आहे बाबा काय आहे, तर त्या गोष्टी न होणं याच्यासाठी चाललेला माझा प्रयत्न असतो.
हं, हं. हं.
एक किस्सा आहे माझ्या लग्नातला.
हं.
आपण अ, मंगळ अष्टकाच्या वेळी आईला अ, लांब घेऊन जातो ना, की ती खूप रडेल.
हो, हो, हो. हो.
तर माझी मम्मा सगळं मॅनेज करतो आणि माझे पप्पा ढसा ढसा रडत होते.
<laughs> येस. आणि सरांना आम्ही जितकं ओळखतो मुलाखती किंवा इंटरॅक्शन म्हणून, सर खूप इमोशनल आहेत, है ना?
खूप इमोशनल आहेत. म्हणजे आम्ही दोघंही मूवीजला जाऊन आधी आम्ही रडून घेतो, कुठलाही इमोशनल व्यवस्थित रडून घेतो, एकमेकांना सावरतो, मग प्ले करतो.
हं. <laughs> वाह! पण अ, सरांमधली कोणती क्वालिटी तुला तुझ्याकडे ठेवायला आवडेल, की ये मेरे पास नहीं है, मुझे ये सीखना है?
ते ना कुणालाही अ, सहज मदत करून जातात आणि त्याचा त्यांच्या मनात असं नाही की तो मला परत अ, हे करेल, मदत करेल या मला त्यातून फायदा होईल.
बऱ्याच क्वालिटीज असतील. हं. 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 हं.
आपण कसं आत्ताचं जग कसं आहे की आपण ह्याच्यासाठी केलं म्हणजे मग तो आपल्यासाठी करेल, पण त्यांचं तसं नाही.
हं. तो आपल्यासाठी काय कुठलेही रिटर्न्स नकोय.
हां हां हां, न न ते, ते जर तुम्ही त्यांना दोन रुपयाची मदत केली तर तुम्हाला हजार रुपयाची मदत करते, असं एवढं मोठं मन आहे त्यांचं.
हं. हं. हं.
तर ती खूप छान क्वालिटी आणि मला आवडेल ती माझ्यात माझ्यात यावी आणि माझ्या मुलात यावी.
वॉव! पण अ, आपलं असं असतं ना, की मुलींचं असं असतं, की लग्नाआधी माझा जो लाईफ पार्टनर असेल त्याच्यात माझ्या वडिलांची छबी दिसायला हवी. म्हणजे काहीतरी क्वालिटीज सेम असायला हव्यात, तरच आपण अरे हां, ग्रीन फ्लॅग जे आता आपण म्हणतो. अशा तुझ्या नवऱ्यामध्ये सरांच्या क्वालिटीज म्हणजे साम्य आहे, की बाबा आहे अंडरस्टँडिंग.
माझ्या नवऱ्यामध्ये बापरे, तो ना कुणाच्या सुखाला नाही जाईल पण दुःखाला पहिला धावेल.
हं. हं.
सेम माझे पप्पा तसेच आहेत.
हं.
ती आहे. आणि तो कुणाबरोबरही मिक्स होऊ शकतो, म्हणजे मला तरी थोडा वेळ लागेल पण तो कुणा हे सेम, म्हणजे तो आता तुझ्याशी बसला आणि तुझी फुल हिस्ट्री काढून घेईल, एवढा सेम सेम दोघंही तसेच आहेत.
हं. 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 सेम. ओके. हं.
तर ती एक खूप छान क्वालिटी.
हं.
आणि तोही let go करतो, म्हणजे भांडण ठेवत नाही मनात, तोही let go करतो.
हं. हं. हं.
तर ती एक खूप छान क्वालिटी, ती सेम आहे दोघांमध्ये.
Same. Yes. A, best childhood memory कोणती आहे सरांसोबतची, जिथे मॅम नाही आहेत, फक्त तू आणि सर, तुम्ही एखादी गोष्ट एन्जॉय करताय, मूवी म्हणा किंवा, आणि ती बेस्ट मेमरी आहे लाईफमधली?
जेव्हा मी ड्रॉइंग्सच्या एक्झामसाठी प्रिपेअर होत होते, मी माझे ड्रॉइंग्स काढत होते, माझं ते थिअरी पण असते आमची, तर तेव्हा प्रिपेअर होत होते.
हं.
मी अशी एका कोपऱ्यात बसले आणि ते ते येऊन ना माझ्या डोक्यात असा हात ठेवला आणि ते मला एवढं भरून आलं ना, ते अजूनही माझ्याबरोबर आहे.
हं.
तर माझ्यासाठी ती बेस्ट मेमरी आहे.
वॉव! क्या बात है! सर, तुमच्यासाठी अशी वे- ह्या व्यतिरिक्त काही मेमरी आहे जी शेअर कराल?
काय नाही, म्हणजे म्हणजे एकच गोष्ट जी आहे तिच्यात क्वालिटी की आमच्या अगेन्स्ट कधी ती गेली नाही. की म्हणजे आम्ही सांगितलेलं की सगळ्या गोष्टी आम्हाला जशा हव्यात, जसं आम्हाला पाहिजे तसं.
हं. हं.
खरं तर ॲक्च्युली चुकीचं आहे, म्हणजे <laughs> की बा बापाला सगळं पाहिजे तसं मिळलं पाहिजे, पण ज्याच्यामुळे तिचं नुकसान होऊ नये, हेच याच्यातूनच तो मतितार्थ आहे.
हं. <chuckles> हं.
त्याच्यामुळे की आत्तापर्यंत आम्ही तिला जसं वागवलं, जसं वाढवलं, जसं मोठी झाली, जसं एन्जॉय, कपडेसुद्धा सुक वैशाली जी घेईल ती, मग असं नाही की नाही, हळूहळू आत्ता तिला <laughs> जरा कळायला लागले.
हं. हं.
तिचं आता काही लग्न झाले त्याच्यामुळे आता टेन्शन नाही.
हं. हं.
तिचं आता चॉईस पण वाढलं आहे. पूर्वी कसं वैशाली करायची, तिला कपड्याचं फार हां
तेव्हा स्टायलिस्ट मॅम होत्या
हो हो, दोघांचंही.
हां तिला तिला कपड्याचं फार हे आहे.
वाटतं. <laughs> हं.
म्हणजे म्हणजे पूर्वी लहान होती तेव्हा आम्ही मॉलमध्ये जायचो तर ती ट्रॉली घ्यायची आणि ट्रॉलीत सगळे कपडे घेऊन जायचे.
हं.
मग आम्ही तिला सांगायचो हे बरं नाही, हे बरं नाही, असं करून.
हं.
तिला लहानपणापासून कपड्याची फार आवड, राहण्याची पण म्हणजे नीटनेटकं राहणं तिला ते आवडतं.
हं. येस. हं.
आता ते वेळ नसतो त्या सगळ्या ह्याच्यात करायला तिला.
<chuckles> ते बघितलं मी झलक, आता ट्रेलर बघितला.
मेन म्हणजे काय नाही, आणि भानगड काय, ती सकाळी जे उठते सातला, ती आता त्याचं ते मला वाटतं प्ले ग्रुपला पण जाईपर्यंत मग थोडासा आराम मिळतो, तर म्हणजे झोपायचं असतं, ते झोपत नाही.
हं. हं. हं.
मग चहा नाश्ता बाकी फॅमिली सगळ्या लोकांना देऊन एक चांगली गोष्ट झाली की आम्हाला वाटलं होतं की काय करेल,
हं. हं.
पण न करता ती सगळं करते, मुवमेंट करते.
ती मोमेंट असेल ना, हा आता लेक खऱ्या अर्थाने मोठी झाली.
आणि खरं हां, खऱ्या अर्थाने मोठी झाली, म्हणजे तशी अजून मोठी नाही <laughs> पण ती मोठी झाली, मोठी झाली.
<chuckles> प्रत्येक बापासाठी मुलगी लहानच असते आणि ते असावं.
म्हणजे अजूनही मला ते रोडवर कोणी नसेल ते
आणि तिकडे
हम्म.
गाडी बघा इथे तिथे बघ आणि रोड, मी बोलली वन वे आहे पप्पा आणि इथे कोण येत नाहीये, कुठलीच गाडी येत नाही.
हम्म. हम्म. <chuckles> येस, पण ही ख- खरंच तुमचा बॉन्ड ना इतका क्यूट आहे. अ, तर आज अशी गोष्ट म्हणजे तुमचं नातं तर तसं फ्री आहे आणि तू म्हणजे फ्रेंडली आहात तुम्ही, पण तरी आज ऑन कॅमेरा सरांना फादर्स डे विश तर आहेच, पण आपुलकीने काय प्रेमा प्रेमाने सांगावं सांगावं असं वाटतं?
हो हो. आत्ता जरा स्वतःवर लक्ष द्या आणि काळजी घ्या स्वतःची. अरे बापरे,
<laughs>
माझ्यासाठी तुम्ही खूप इम्पॉर्टंट आहात, म्हणजे माझ्यासाठी बॅकबोन आहात तुम्ही. म्हणजे जितकं प्रेम तुम्ही माझ्यावर करता त्याहून जास्त तू तुम्ही अथांगवर करता. तुमच्या दोघांचं बॉन्ड बघून मला खूप छान वाटतं. आणि एवढंच सांगेन की स्वतःची काळजी घ्या, कारण मध्ये खूप आजारी पडता तुम्ही. काही सरट बरट खाऊ नका, नीट राहा, कारण मला माझी इच्छा आहे की जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या बाजूला पाहिजे.
वाव, कसलं गोड. म्हणजे आज हा व्हिडिओ जे लोक बघतील ते वडिलांना मिठी मारतीलच एकदम कडकडून.
<laughs> हां, नॅचरल. म्हणजे आता काय झालं की हिचं प्रेम आता ते, तो जास्त आणि आमच्या दोघांचं खूप, मी असेल ना तर ही हा ही ही पण त्याला जवळ नको आहे.
हम्म. हम्म. एकदम.
म्हणजे समजा हिने असा खांद्यावर हात ठेवला ना तो काढतो तिला, म्हणजे इतकं आमच्या दोघांचं बँड आहे.
हां. हां. <chuckles>
म्हणजे छान गंमत पण आणि खूप प्रेम आहे.
हम्म.
म्हणजे तो कुठे असला तरी, म्हणजे माझ्याकडे असेल तर कोणाकडे जाणार नाही शक्यतो, पण छान आहे तो, म्हणजे सगळे गुण ह्याच्यातले आले त्याच्याकडे.
हम्म. <chuckles> येस, पण तुझ्या आईपणामध्ये त्यांचाही थोडासा हातभार आहे, म्हणजे हेल्प म्हणा किंवा हे त्याला अ, मोठं होताना बघण्यात आणि हे सगळं करण्यात, अ, म्हणजे तुमची तुमचं हे बॉन्ड तर कमाल आहे.
हो हो हो
म्हणजे आत्तापर्यंत सोशल मीडियावरच मी बघत आले होते, पण हे खूप भारी वाटलंय मला. आणि असं असं प्रत्येक आई म्हणजे बापलेकीचं नातं असावं आणि ज्यांचं नाही आहे त्यांनी हा व्हिडिओ बघून खरंच जाऊन वडिलांना मिठी मारा. आणि जर तुम्ही गप्पा मारल्या नसतील बऱ्याच दिवसात तर गप्पा मारा यार,
हो हो.
हो हो मारा.
है ना,
खरं
आणि हां.
वेळ नाही मिळत.
आता म्हणजे ना खूप पेरेंट्स ना त्यांच्या मुलांशी बोलत नाही.
हम्म.
Communication is is really a key.
हम्म.
म्हणजे तुम्ही पेरेंट्स म्हणा, तुमचे पार्टनर म्हणा, कम्युनिकेट करा, सांगा तुमच्या मनात काय आहे, तोपर्यंत त्यांना कसं कळेल?
हम्म. ट्रू.
जर त्यांना तुमची म्हणजे कुणाला दुसरं फील्ड चूज करायचं, तुम्ही तोपर्यंत त्यांना सांगणार नाही, त्यांना कसं कळेल त्यांच्या मागचं काय कारण आहे की तुम्हाला त्या फील्डमध्ये का जायचं आहे, का इच्छा आहे, ते कळणार नाही तर ऑब्व्हियसली ते अगेन्स्टच राहणार ना.
हम्म. Yes. ट्रू. हम्म. हम्म. येस.
So yes.
हां, थोडक्यात चर्चा करणं फार गरजेचं आहे.
खूप गरजेचं.
म्हणजे फॅमिलीने मला असं वाटतं की म्हणजे आई वडील त्यांना असं वाटत असतं की मी आम्ही करतोय ते बरोबर करतोय,
आणि ते तुमच्या भल्याचाच विचार करणार, कुठलेही
हं, हं, हं.
पण तरीसुद्धा त्याच्यात आता कसं मुलं तयार झालीत आणि आत्ता इतकी प्रगती झाली, म्हणजे आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टी आत्ता झाल्यात.
पेरेंट्स तुमचे वाईट नाही करणार.
हं.
आता एक ग्राफिक डिझायनर माझ्यासाठी माहीतच नव्हतं काय आहे ते.
हो. अ, काही वर्षांपूर्वी तर ही फील्डच ओपन
हां,
हो.
नव्हती. हं.
ओपन नव्हती. आता तिचं स्वतःचं ती स्वतः करते, म्हणजे स्वतःची कंपनी आहे आणि स्वतःच करते.
हं. हं. वॉव!
आणि जास्त बरं वाटतं की आपण कम्फर्ट ज्या गोष्टी ते करावं, मला असं वाटतं.
हं, हं.
म्हणजे कोणी कोणावर लादू नये. मला पालकांचं तर मला काय म्हणणं असतं की म्हणजे किडा ओळखा, जम्सपेक्षा पोरातला किडा ओळखा.
हं. हो, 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 हो. किडा. येस. सो खरंच धमाल आली मला तर, म्हणजे खूप बऱ्याच गोष्टी जाणून घेता आल्या आणि असाच तुमचा बॉन्ड राहू दे आणि
<laughs>
Thank you.
अथांग तर आहेच म्हणजे.
हो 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 हो
Thank you so much. आणि सर, आम्हा सगळ्यांकडून प्रेक्षकांच्या वतीने मी तुम्हाला म्हणते happy Father's Day.
thank you.
Yes.
राजश्रीच्या सगळ्या माझ्या मित्रमंडळींना, माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांना फादर्स डेच्या जाम भारी शुभेच्छा.
<laughs>
Thank you.